लेखसंग्रह : चैतन्याचे चांदणे. लेखक : डॉ. यशवंत पाटणे. वाचक स्वर : श्रीमती. मीना भालेराव. निर्मिती: Sahitya Utsav परिवार.
लेख 38वा. वादळी व्यक्तिमत्त्वाचे क्रांतिसिंह नाना पाटील. काळाने काही कर्तृत्ववान पुरुष आपल्या काळजात जपलेले असतात. त्यांना अक्षरांचा उजाळा मिळाला की आपलेच आत्मबळ वाढते. क्रांतिसिंह नाना पाटील हे त्यापैकीच एक. देशाच्या स्वातंत्र्यासाठी तळहातावर शीर घेऊन लढणारे क्रांतिसिंह हे रांगड्या वक्तृत्वाचे वादळी व्यक्तिमत्व होते. हे वादळ 3 ऑगस्ट 1900 या दिवशी सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातील बहेगावी जन्माला आले. हे नानांचे आजोळ. त्यांचे मूळ गाव सांगली जिल्ह्यातील येडेमच्छिंद्र. कुटुंबात वारकरी संप्रदायाची परंपरा. बारशाच्या दिवशीच नानांच्या गळ्यात विठ्ठलाची तुळशीची माळ पडली होती. त्यामुळेच हा सिंह शेवटपर्यंत पूर्ण शाकाहारी होता. बालपणातच ओव्या अभंगांचा नि पोथ्या पुराणांचा संस्कार झाला. दुरितांचे तिमिर जाओ हा ज्ञानमंत्र त्यांचा जीवनमंत्र झाला. मुळातच नानांचे व्यक्तिमत्व बंडखोर. तलाठी म्हणून सरकारी सेवेत असतानाच ते महात्मा गांधींच्या मिठाच्या सत्याग्रहात सहभागी झाले. सत्यशोधक समाजाची ध्वजा खांद्यावर घेऊन रानोमाळ भटकले. अंधश्रद्धा, अनिष्ट रूढीविरुद्ध आवाज उठविला. नानांचे हे समाजकार्य सरकारला मान्य नव्हते. प्रांतसाहेबांनी एक रक्कम भरण्याचे निमित्त करून त्यांना कामावरून कमी केले आणि वर अटक वॉरंट काढले. नानांनी स्वतःला लढ्यात पूर्णवेळ झोकून दिले. घरदार चिंताग्रस्त झाले. नानांना त्याची फिकीर नव्हती. ते आपल्या लेकीला भेटायला येतील या वेड्या आशेने वाट पाहणारी नानांची पत्नी आणि नाना घराकडे आले की त्यांना पकडायचे या वेडाने झपाटलेले पोलीस असा लपंडाव बराच काळ चालू होता. अखेर नानांच्या वाट्याला तुरुंगवास आलाच. गावपाटलाची अब्रू वाचविण्यासाठी त्यांनी तो स्वतः पत्करला होता. ऐन तारुण्यात नानांची पत्नी वारली. त्यापाठोपाठ वडील, आजी असे मृत्यूसत्र सुरू झाले.
आई व मुलीच्या संगोपनासाठी आपल्या वाटणीची शेती व घर भावाच्या ताब्यात देऊन नाना घराबाहेर पडले. विश्व हेच त्यांचे घर झाले. तुरुंग हे मंदिर झाले. कित्येक वेळा खिशात पैसे नसायचे, पोटात अन्न नसायचे, पण मस्तकात स्वातंत्र्याची मस्ती असायची. वेळप्रसंगी अंगावर पोत्याचे गोणपाट पांघरून इस्लामपूरच्या स्टँडवर हमाली करायलाही नाना कचरले नाहीत. सिंह घायाळ झाला पण लाचार झाला नाही. स्वाभिमानाचे तेज आणि अस्मितेचा हुंकार घेऊन ते जगले. काळाच्या परीक्षेत नाना नुसते उत्तीर्ण झाले नाहीत, तर काळावर कोरून ठेवावे असे घवघवीत यश मिळविले. स्वतःच्या हिमतीवर ते काँग्रेस कमिटीवर निवडून आले. 1942च्या छोडो भारत या चळवळीने इंग्रजांना सळो की पळो केले. औंधच्या राजाने आपल्या प्रजेला गांधीजींना अभिप्रेत ग्रामराज्याचे अधिकार दिले होते. सत्तेचे विकेंद्रीकरण करण्याचे हे धोरण क्रांतिसिंहांनीही कृतीत आणले. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने सातारा जिल्ह्यात प्रतिसरकारची स्थापना केली. जी. डी. लाड, वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाण, नागनाथ अण्णांनी त्यांना साथ दिली. नानांच्या न्यायदान कमिटीने गोरगरिबांना न्याय दिला. सावकार, दरोडेखोर, दारूबाज आणि हेरगिरी करणाऱ्या दगलबाजांवर जबरदस्त वचक बसविला. नानांचे प्रतिसरकार खरे तर जनतेचे प्रीतिसरकार होते. पण बदमाशांच्या पायावर काठीचे तडाखे व पत्रे बसविल्याने त्यांना पत्री सरकार नाव पडले. प्रतिसरकारने कुंडलच्या व्यायामशाळेत तरुणांना लष्करी शिक्षण देऊन तुफान सैनिकांचे दल निर्माण केले. इंग्रजांच्या जुलूमशाहीविरुद्ध एकदिलाने लढणारे हे दल अन्यायग्रस्त समाजाचे सामर्थ्य होते, तरुणांचे स्फूर्तिस्थान होते. क्रांतिसिंह त्यांचे प्रेरणास्रोत होते. भूमिगत राहून ते या सरकारची सूत्रे हलवत होते. प्रतिसरकारच्या कारभारामुळे आपल्याला स्वराज्य मिळेल आणि नानांच्या रूपातला वनवासी राम प्रजेच्या उद्धारासाठी पुन्हा प्रकट होईल ही लोकांची भावना होती. 1946मध्ये काँग्रेस मंत्रिमंडळ अधिकारावर आल्यावर क्रांतिसिंहांचे वॉरंट रद्द झाले. जनतेने जल्लोष केला.
क्रांतिसिंहांची रांगडी वक्तृत्वशैली हा स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे. ते दोन वेळा लोकसभेवर निवडून आले. त्यांनी रशियाचा प्रवास केला. काँग्रेस, शेकाप, कम्युनिस्ट पक्ष हा त्यांचा राजकीय प्रवास. पक्ष बदलण्यावर त्यांचे उत्तर असे, मी गाड्या बदलल्या पण मुंबई गाठायचे ध्येय बदलले नाही. अन्यायाची चीड व ग्रामीण जनतेचा उद्धार हे त्यांचे ध्येय होते. खेड्यातले एक पोर कर्मवीरांच्या कृपेने उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला जाते आहे समजल्यावर बॅरिस्टर PG. Patil यांना 101 रुपयांचा चेक व आपल्या सहीचे आशीर्वादपत्र पाठविणारे क्रांतिसिंह मायकाळजाचे लोकनेते होते. ते जेवढे कोमल तेवढेच कठोर होते. ऐन दिवाळीत साखर गायब झाली. अन्नपुरवठा मंत्र्यांनी जनतेला तिखट मिठाच्या करंज्या खाण्याचा सल्ला दिला. यावर क्रांतिसिंह या मंत्र्यांच्या भरसभेत कडाडले, समजा पहिल्याच दिवाळी सणाला अशा करंज्या खाऊन आमचे जावई रुसले आणि त्यांनी मुली नांदवायच्या नाहीत ठरवले तर त्यांचा रुसवा आपण काढू शकाल काय? असे मार्मिक उदाहरण देऊन क्रांतिसिंहांनी सरकारच्या भ्रष्टाचारावर प्रहार केले. उदाहरण देखील काय गमतीशीर पहा. एका शेतकऱ्याने एक दुभती शेळी विकत घेतली. पहिल्या दिवशी तिने भरपूर दूध दिले, पण दुसऱ्या दिवशीपासून ती दूधच देईना. शेतकऱ्याला कारण समजेना. त्याने शेळीवर पाळत ठेवली तर काय, ती शेळीच आपले थान आपल्या तोंडात धरून चटाचटा पीत होती. शेतकऱ्याने तिची पाठ शेकाटली. आमचं सरकार असंच खोडील हाय. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात आचार्य अत्रे व क्रांतिसिंह या दोन बुलंदी तोफा होत्या. क्रांतिसिंह ही उपाधी अत्रेंनीच दिली होती. क्रांतिसिंहांचे युक्तिवाद बिनतोड व समयसूचक असायचे. मुंबईसाठी महाराष्ट्र व गुजराती मंडळींमध्ये चांगलीच रस्सीखेच चालली होती. आपण मुंबईसाठी व्यापार उद्योगधंदे सुरू केले, त्यामुळेच मुंबई सुंदर व समृद्ध झाली असा दावा गुजराती मंडळी करायची. क्रांतिसिंहांनी त्यांना एकच खडा सवाल टाकला. समजा एखाद्या माऊलीने आपल्या लेकराला बिटको ग्राईप वॉटर पाजले नि लेकरू गुटगुटीत झालं तर ते लेकरू बिटकोवाल्यांचं की आईचं? रांगड्या भाषेत इरसाल उदाहरणांची गुंफण करून भाषण रंगविण्याची कला क्रांतिसिंहांना अवगत होती. भाषणाला उठले की ते वर उसळी मारून शड्डू ठोकायचे. बुलंद आवाजात भारतमातेचा जयजयकार करायचे. प्रथमदर्शनी श्रोते चकित व्हायचे. मुंबईला स. का. पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत ते असेच उठले.
त्यांना बोलण्यासाठी 15 मिनिटे दिली होती. क्रांतिसिंहांनी प्रारंभीच जाहीर करून टाकले, तुमची 15 मिनिटं मिनिटं कळत नाहीत. आमच्या खेड्यात कासऱ्यानं अन पेड्यानं दिवस मोजत्यात, तवा माझ्या भाषणाला लिमिट नाय. आणि मग अस्सल गावरान भाषेत त्यांनी श्रोत्यांना 1.5 तास जागेवर खिळवलं. त्यात पहाडी विनोद होता, शत्रूचा तीव्र निषेध होता, गांधी तत्त्वज्ञान होते, आत्मीयता होती, सारे काही रोखठोक होते. त्यांच्या वक्तृत्वाचा नि कर्तृत्वाचा एक वचक होता. स्वातंत्र्याच्या रौप्य महोत्सवानिमित्त शासनाने क्रांतिसिंहाचा ताम्रपट देऊन सन्मान केला. त्यांचा अमृतमहोत्सवी वाढदिवस सातारा, सांगली जिल्ह्याने उत्साहाने साजरा केला. पंढरपुरात रामनवमीच्या उत्सवात भक्तांना अन्नदान करताना नानांच्या पायाला ठेच लागली. मधुमेहाच्या आजारामुळे जखम बळावली. मिरजेच्या दवाखान्यात त्यांच्या पायावर शस्त्रक्रिया झाली. प्रकृती विकलांग झाली. पण हसत हसत त्यांनी मृत्यूशी झुंज दिली. 6 डिसेंबर 1976 दत्तजयंती या दिवशी त्यांनी देह ठेवला आणि अन्यायाचा प्रतिकार देणारे क्रांतिसिंह नावाचे वादळ काळाच्या उदरात गडप झाले.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची 2023ची प्रस्तुती आहे.